गाडी स्टार्ट कर.
चलो.
रुद्र कुठं गेलता?
त्याला देतो
खाओ माँ कसम.
काय आणलंय? दाखव बरं.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
काढ बरं, मला बी लय भूक लागली, लवकर. तो खाल्लेस का? हा? किती खाल्लेस?
एवढ्या.
अयो, दी बरं मला लवकर, काढ बरं डबा, मला बी लय भूक लागली.
खाओ माँ कसम.
आज मम्मीने काय जेवायलाच बनवलं नाही.
टेक्नोलॉजी. टेक्नोलॉजी.
काय तुला लवकर काढता सकडे येत नाही डबा. आणि आता खोलून कोण देणार आहे?
तो.
नाही नाही, तोच खोलायचा.
मला नाही खोलता येते.
खाओ माँ कसम.
खोल खोल.
मी खोलून देईन.
ह्याला डबा बी तुझ्यासारखाच आहे राव.
अच्छा, हमको सिखा रिया है.
रुद्र, डबा खोलून दे बरं.
मला नाही खोलता येत.
मग कोणाला येतो?
ते.
ए, खोल बरं, काय आणलंय बघू दिस बरं डब्यात. अरे किती जाम डबा आहे तुझा. आयो, खाऊ का सगळ्या? हा, मलाच आणल्यास?
हम्म.
सगळ्या खाऊन टाकी ना, एक सकट ठेवणार नाही.
एक.
म्हणजे आता खोलल्यावर मला म्हणतोस नाही देणार मला.
मावशी मावशी काय करणार?
मावशीला बी द्यायच्यात का?
हा.
ही इतक्या उलच्या खान तुझं सगळ्याला कसं द्यायच्यात? घे दी, तुझ्या हाताने दे मला थोडं, चल.
माझ्या.
तुझ्या हाताने सगळ्याला वाट. बस एवढंच.
हा.
आणि आता त्या पोराला?
या पोराला.
त्याला जरा उलशकच दी.
खेलेगा फ्री फायर.
तुझे घुगरे खाऊन तर आमचे पोटच भरलो. ते डबा ठेवून दे ना आता, त्यात माशी पडलं.
अच्छा, हमको सिखा रिया है.
दे डबा ठेवून लवकर, पॅक लावून सांडल.
बहुत तेज हो रहा है.
शाळेत बी असं सांडतोस का डबा?
नाही.
शाळेत कोण खोलून देत तुला डबा?
मॅडम.
खाओ माँ कसम.
बरं उरक, चल डबा ठेवू आणि अभ्यास काय दिलाय मला दाखव, चल उरक.
दाखवतो, पटकन दाखवतो.
पटकीन दाखव. <laughs>
घे जाऊ.
हा, लय छान अभ्यास करतोस तू. हे तोच लिहिलंस का?
हा.
तोच लिहिलंस हे?
हम्म.
खरं?
खाओ माँ कसम.
काय?
तुला म्हणलं ऐकू येत नाही काय?
माझं कानच बाहेर, मी म्हातारा झालोय त्याच्यामुळं. जाऊ चल आता, हातपाय धू, कपडे बदल आणि अभ्यास करीत बस.
ए.
रुद्रे, चल बस कर आता, अभ्यास करीत बस, लय धिंगाणा केलास तू.
हं. आ? मला काम सांगायचं नाही. उठला का नाही?